माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आता मी घेतले गुरं पाणी पाजून आणि आज दिवसाची लाईट आहे त्यामुळे फवाऱ्याची सुरुवात झाली. फवारा मारायला चालले, पण घरचं घेतलं उरकून, घेतला मुरघास टाकून. हो, कारण ही कामं केल्याशिवाय तर काय रानात हाला येत नाही. मग हे अशी खायला लागली ती. तरी आज ह्यांना उशीरच झाला टाकायला. हे असं. आणि ह्या पाटीत ह्या मेंढीला ठेवतो तर ही येऊन खायला लागली. ही मेंढी लय गरीब आहे, अशी जबरदस्तीच करत नाही जायला खायला. चला असं मग. आणि ही खोकं आहे ती कोकऱ्यांना कोंड्यासाठी ठेवले. तर मी जाते, माझी वाट बघत असतील तिथं सगळे. आणि हे पोतं टाकले मोरगासात. आणि ह्या तीन मेंढ्या आहेत ती सेपरेट कोंडलेली आहेत. असे टाकलं ह्यांना. चालू आहे असं करायचं. वैरण पण आणून ठेवली, कारण वैरण सकाळ सकाळ आणून ठेवावं लागते ना, परत कधी हात लागेल सांगता येत नाही, त्यामुळं आधीच अगोदर आणून ठेवली. आणि तर ह्यांचा झाला पण फवारा आता हे तर घरापासल्या बागाला मारून आणि वाता खाली आता ते राहिलेलं काय करणार असं होतं.
तो खाली.
आता हे बॅलर नंतर एस टी पी पाईप सगळं घेऊन जायचं खाली आहे ना आता.
हम्म.
हा, औषध.
आणि ते तुम्ही म्हणला की होय व, तुम्ही म्हणला की चंबूरला वाल बसवून हे करू
हम्म. नाही नाही, आता वेळ नाही तो.
नाही का?
हम्म. त्याला लई वेळ जातो.
बर मग आम्ही जाऊ का मग? हे ठिबक बघू मग.
हं.
कशाला मला दिले?
चला, मी आलो.
बिलेट पण गाव मला दादा दिलं.
यांच्यात काढली होती का?
होय होय, किती घाण आहे बघा यांची. चला या ठिबक चेक करू लागायला. ठिबक चेक करायला चालू आहे. नाही रे, तरी बी चालेल नाही.
चाल ना.
पर
तेवढं पाणी येत नाही.
फोन लागलाय.
बघा, आमची मम्मी इष्ट नाही गोळा करायला लागले.
खाली जायला ना फवारा मारा.
जायचं आहे.
हे अशी एस टी पी आता खालच्या बागेत चाललो आम्ही. हे चल रे बाळा, का तुला काय येते माती? चल. त्याने घेऊन गेले एस टी पी, आम्हाला ही न्यायची नळी एस टी पीची. एकच एस टी पी असल्यामुळे अशी आपदा आहे आमची. तर चला लाईट जाऊन आणि पटापटापटा करून घेऊया ना. टी पीची नळी सगळं घेऊन आणि दमलो आणि बसलो घरी. सावलीला बसलो, घरी नाही बसलो, सावलीला बसलोय. असं लय अवघड आहे वय, लय जीव दमला असा. हे अवघडूनच गेलं खांदा. ही घेतलं जोडून सगळं असं स्टार्टर हे आणि औषध पण घेतलं आहे करून. बागेला फवारा मारायचा आहे ना, त्यामुळे हे औषध करून घेतलं आहे. आणि ते अहो गेलं घन जोडायसाठी, मग मी बसले चालू करायसाठी. तर असं चालू करून फवारा मारून घ्यायचा आता. आम्ही घेतो फवारा मारून, तुम्ही बघा व्हिडिओ. आणि ते तिथं नळीवड म्हणता ना, मी ठिबक चेक करतो म्हण कर बरं का आता, तुझ्याकडं सगळं आहे बघ, ठिबक चेक करायचं. आ आम्ही एक सुद्धा नळीला येणार नाही.
नाही फुटलं का मग कुठं?
हो ग, फवारा मारत होतो, दोन दोन का तीन वळी झाले त्या. मगाशी एक वळ मारली तर ह्या घनातला वायसर तुटला, ते आणून बसलोच तर आता तर काय त्या एस टी बीच्या मोटरलाच काय तर झालंय. जी एकदा जर एक नाही चालू झाली संपत नाही ती बघा. परदेशा आवरून जनावरांच्या कामाला जावं म्हणलं, पण काय नाही. नकटीच्या लग्नाला सतरा एकनं म्हणते ती ना, ते तसं काम झालंय आमचं आज. आज पळणार नुसतं काम ना धंदा, काम नाही आणि काय नाही, नुसतंच असं पळापळ पळापळ, हिथनं आणतात ती तिथे हिथं हे असंच चालू झालंय आज आमचं. आणि ह्याच्यातच दिवस गेला आमचा आज. चला आता किती अर्ध्या तासाच काम आहे बरं फवारा मारायला इथं नाही. पाडदिशी हे फवारा मारून नॅटर नेट करून जावं म्हणलं, पण काय नाही.
जी योजलंय काम ती होत नसतं कधीच. चला बघू आता त्यांची काय त्यांचं काय जुगाड चाललंय. एस टी पीच्या घणात वायसर तुटला होता, त्याला काय तर जुगाड करून जोडलं, चालू केलं, दोन वेळी मारल्या, तोपर्यंत मोटरला काय तर झालं का केबलला काय झाले काय माहिती.